धाराशिवमधील शेतकऱ्यांचा जीवघेणा प्रवास पहा. नदीवरील पूल वाहून गेल्यानं प्रवासासाठी जेसीबीची मदत घेतली जाते. पण शेतकऱ्यांवर ही वेळ का आली ते पाहूयात. धाराशिव जिल्ह्यातील भांडगावमध्ये विश्वरूपा नदीवरील पुलाचं काम सुरू होतं. त्यामुळे तात्पुरता पूल उभारला गेला होता, मात्र तोही पावसामुळे वाहून गेला. परिणामी परांड्यातील भांडगावहून बार्शीकडे जाण्याचा मार्ग बंद झाला. याचा फटका दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसतोय.
रात्री पाणी आल्यामुळे पुलाचं काम चालू आहे तिकडे आणि पूल वाहून गेलेला आहे. पण सरकारने याची तत्परता घेतली नाही. आज दूधवाल्याची म्हणा, पेशंटची म्हणा जाण्याची व्यवस्था नाही, कारण की वड्याला वरी पाणी आलेलं आहे. बूम मार्गे, बुमबारशी मार्गे म्हणजे मानकेश्वर देवळाली सावरगाव ही रस्ता सगळा बंद झालेला आहे. इथला भांडगाव बुमबारशी भांडगाव आपल्या हॉटेल 100 मीटर अंतरावर रस्ता आहे. तरी दूधवाल्यांची खूप तारांबळ चालू आहे. तरी सरकारने लवकरात लवकर या पुलाचं तात्पुरतं तरी काम करावं, कारण की तिकडं पुलाचं काम व्हायला आता इतर काय शक्य नाही या पावसाळ्यामध्ये होणं.
भांडगाव परिसरात अजून मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. त्यात छोट्या पावसातच नदीवरील तात्पुरता पूल वाहून गेला. विश्वरूपा नदीचा प्रवाह मोठा असतो याची माहिती असतानाही प्रशासनानं योग्य उपाययोजना केल्या नाहीत असा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
हा भांडगाव बार्शीचा जो रोड आहे, मानकेश्वर भांडगाव बार्शी हा जो रोड आहे, याच्यावरचा महत्वाची लाईफलाईन असणारा हा जो रोड आहे हा या ठिकाणी अगदी छोट्याशा पावसात वाहून गेलेला आहे. आणि सरकारला या ठिकाणी आमचा प्रश्न आहे की तुम्ही दोन नळ्या टाकताय, ही काही ओढा नाहीये, ही सगळ्यात मोठी असणारी विश्वरूपा नदी आहे, याचा प्रवाह अतिशय जास्त आहे. आणि असा प्रवाह असताना तुम्ही जर अशा तुटपुंजे जर काम केलं तर ह्या नागरिकांना जे आतून हाल सहन करावे लागतात, कुठेतरी ह्याला जबाबदार प्रशासन देखील आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. आम्ही या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतोय की लवकरात लवकर प्रशासनाने या ठिकाणी दखल घ्यावी. आपत्ती व्यवस्थापन जे आहे जिल्ह्याचं त्यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या ठिकाणी पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर तात्काळ या ठिकाणी मोठ्या नळ्या टाकून पाण्याला एक मार्ग काढून द्यावा व लवकरात लवकर हा रस्ता चालू करावा, जेणेकरून ह्या जे गावाचे नागरिक असतील, या ठिकाणी आसपासचे जे खेड्यातले नागरिक असतील त्यांना बार्शीसारख्या शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी जाता यावं, जेणेकरून त्यात काही प्रवासी असतील, पेशंट असतील, काही विद्यार्थी असतील, त्यांचे हाल कुठेतरी होणार नाहीत याची काळजी या ठिकाणी प्रशासनाने घ्यायला पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. लवकरात लवकर प्रशासनाने या गोष्टी दखल घ्यावी असं आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
दूध वेळेत डेअरीवर पोहोचवलं नाही तर त्याची नासाडी होऊन मोठं आर्थिक नुकसान होईल. त्यामुळे जीवाची पर्वा न करता दूध उत्पादक शेतकऱ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. सरकारनं डोळे उघडून हा संघर्ष पाहावा एवढीच अपेक्षा. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.